निवडणूक आयोगाचा गलथान कारभार की थेट घोटाळा? आयुक्तांच्या निवासस्थानीच 150 बोगस मतदार नोंदले गेलेत. नवी मुंबईत मनसेने थेट निवडणूक आयोगाला चव्हाट्यावर आणलं. बेलापूर विधानसभा मतदारसंघात असणाऱ्या नवी मुंबई मनपा आयुक्तांच्या निवासस्थानी तब्बल 150 बोगस मतदारांची नोंदणी आढळली आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांनी स्वतः आयुक्त निवास येथे जाऊन या नावांची शहानिशा केली आणि जो प्रकार समोर आलाय तो थक्क करणार आहे. मतदार यादीत आयुक्त निवास या पत्त्यावर शेकडो लोकांची नावं म्हणजेच निवडणूक आयोगाच्या यंत्रणेचा अजब गजब कारभार उघडकीस आला. यावेळी मनसे शहराध्यक्ष गजानन काळे म्हणाले, मतदार यादी शुद्धीकरण न करता निवडणुका घेऊ नयेत. आयुक्त निवासावर बोगस मतदार ही निवडणूक प्रक्रियेची थेट थट्टा आहे.
सन्माननीय राजसाहेबांनी काही दिवसांपूर्वीच मनसेच्या मेळाव्यात सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये खात्रीलायकरित्या 96 लाख खोटे मतदार विविध मतदार याद्यांमध्ये गेल्या काही दिवसांपासून आम्ही दाखवतोय. नाजमीन काझी या नावाने मतदार आहे आणि राहण्याचा पत्ता आहे सुलभ शौचालय. हा प्रकार जुईनगर येथे घडलेला आहे. सानपाडा पामबीच रोड या नावाने 250 मतदार आहे आणि आज निवडणूक आयोगाची अजब गजब की दुनिया या पद्धतीने चक्क नवी मुंबई महानगरपालिकेचं नेरूळ येथल्या निवासस्थानी आयुक्त निवास या पत्त्यावरती 150 मतदारांची बोगस नोंदणी केल्याचं यादी भाग क्रमांक 300 बेलापूर विधानसभा येथे आढळलं. काय निवडणूक आयोगाचे अधिकारी हे डोक्यावर पडलेले आहेत? स्पष्ट दिसतं, ही सकाळी काढलेली प्रिंट आहे, याच्यात कुठलाही बदल नाही. हे मतदार वगळले जात नाही, यांचा थांगपत्ता लागत नाही. घर क्रमांक 0, घर क्रमांक 0. आता आम्ही दोन नावं अशी शोधलेली आहेत. मुलाचं नाव सेम मतदाराचं, त्याच्या वडिलांचं नाव सेम, किशोर सुतार, किशोर किशोर सुतार. हा गोंधळ कोणी केलेला आहे? लोकप्रतिनिधींच्या दबावाखाली येऊन आणि जसं आमदारच स्वतः सांगतात मंदा म्हात्रे, पैसे घेऊन निवडणूक अधिकाऱ्यांनी ही नोंदणी केलेली आहे का, याची तपासणी निवडणूक आयोगाकडून झाली पाहिजे. आणि जोपर्यंत याचं शुद्धीकरण स्वच्छ होत नाही तोपर्यंत राजसाहेबांनी घेतलेली जी निवडणुका घेऊ नका ही या भूमिकेवर मनसे म्हणून आम्ही ठाम आहोत.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.